ज्या वेळेला हा कार्यक्रम घेतला त्यावेळेला हा कार्यक्रम घेताना एकच मनात धाकधूक होती की हा हॉल भरेल की नाही, कारण आजकालच्या मुलांचं मोटिवेशनल बघून ही चिंता आम्हाला होती की हा हॉल भरेल की नाही. पण खरोखर आज आम्हाला असं वाटतंय की काहीतरी या मंडळाने जो एक खारीचा वाटा उचलला, हा खारीचा वाटा पूर्ण लालबाग विभागात सर्व मंडळांनी घ्यावा. आणि जे तुम्ही आज इथे जे मोटिवेशनल स्पीच तुमचं दिलेलं आहे, खरोखर अतिशय सुंदर मार्गदर्शन, म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं की एवढ्या डीपमध्ये कोणी एवढं मार्गदर्शन आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेसाठी देईल. मी सरांना तुम्हाला खरंच सांगतो, माझ्या मुलीने ही स्पर्धा परीक्षेला सुरुवात केलेली आहे, ती ऑलरेडी पुण्याला शिकायसाठी गेलेली आहे, एन डी एसाठी ती गेलेली आहे. असेच तुमच्या लोकांचं मार्गदर्शन ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही करतोय. यातील बरीच मुलं त्या स्पर्धा देतील आणि पुढे जातील. खरोखर आम्ही तुमच्या इन्स्पिरेशन घेऊन या मुलांना इथेच काहीतरी त्यांनी मोठं करावं अशी मी इच्छा बाळगतो आणि पालकांना विनंती करतो की तुमच्यापैकी दोन मिनटं किंवा एक मिनटं कोणीही बोलून, कारण आपल्याला पुढे सत्कार समारंभ करायचा आणि खूप वेळ झालेला आहे, कोणी आपलं मनोगत इथे व्यक्त करू शकतात.